वैजापूर तालुक्यातील बळे हे गाव येथील साई शेतकरी गटातील दहा सदस्यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील कणेरी मठ केव्ही के इथे तीन दिवसीय निवासी प्रशिक्षण घेतले. सेंद्रिय शेतीची सुरुवात कशी करायची, सेंद्रिय शेतीत देशी गायीचे महत्त्व, सर्व सेंद्रिय निविष्ठा घरी कशा बनवायच्या, सेंद्रिय पद्धतीने भाजीपाला व्यवस्थापन, लखपती शेती, मकापासून जनावरांसाठी मुरघास पॅकिंग कशी बनवायचे, मिश्र पीक पद्धत याविषयी अभ्यास केला. तीन दिवसात प्रक्षेत्र भेट देऊन सेंद्रिय शेतीच्या विविध बाबींची माहिती घेतली. या प्रशिक्षण कार्यक्रमात साई शेतकरी गटाच्या अनिल सूर्यवंशी, सुनील सूर्यवंशी, नंदू सूर्यवंशी, हरिभाऊ सूर्यवंशी, प्रकाश सूर्यवंशी, विश्वनाथ सूर्यवंशी, भगीनाथ सूर्यवंशी, संतोष दिवेकर, सुभाष सूर्यवंशी, गणेश सूर्यवंशी या सर्व शेतकऱ्यांनी सहभाग घेतला होता. फुलंब्री तालुका प्रतिनिधी तातेराव बनसोडे, Shivshahi News, वैजापूर.
नमस्कार, मी संतोष दिवेकर. आम्ही कोल्हापूर येथील कणेरी मठामध्ये आलेलो आहे. तर आम्हाला इथं हे त्यांनी जे बनवलेले आहे, आम्ही ते दोन दिवसापासून ते बघतोय. गाजर घासापासून तुरटी पाणी, अं, स्फुरद, चार प्रकारचे स्फुरद, हे आम्हाला सर्व इथं त्याचं ज्ञान भेटलेलं आहे. तर आमची ज्ञानाची भूक अशीच वाढतच राहणार आहे पुढं पण. हे इथं पाला हे कसं बनवायचे ते घरच्या घरीच ते आम्हाला इथं सगळं त्याचं त्यांनी खूप छान प्रकारे माहिती दिली.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.